नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास करुया या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण आज इयत्ता नववी बघा घटक चाचणी दुसरी आहे, दोन हजार तेवीस चोवीस, विषय मराठी आहे बघा. तर आपण आज ही प्रश्नपत्रिका बघणार आहोत पूर्ण सोडवलेली. तर चला सुरुवात करूया. त्यातील बघा पहिला प्रश्न अ, पुढील उतारा वाचा आणि दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. बघा हा उतारा दिलेला आहे आणि आपल्याला आता त्याखालील प्रश्न सोडवायचे आहेत. तर बघा त्यातील पहिला प्रश्न, खालील आकृत्या खालील आकृत्या पूर्ण करा. त्यातील पहिला अ बघा, मुळगावकर यांचा आदर्शवाद. तर बघा टेल्कोचा कारखाना व त्याचे उत्पादन. आणि ब, ध्येयाच्या बाबतीत अजिबात तडजोड न करणारे सुमंत मुळगावकर. त्यातील दुसरा बघा, मुळगावकर यांचे गुणविशेष. तर बघा आदर्श, सचोटी, सज्जनपणा आणि कार्यक्षमता. तर तिसरा त्यातील तिसरा बघा, तुम्हाला जाणवलेले मुळगावकरांचे मोठेपण समजून सांगा. तर बघा आपण या प्रश्नाचे उत्तर बघूया. तर बघा उत्तर, मुळगावकरांनी शास्त्र शाखेची पदवी घेतली होती. पुढे ते लंडनला गेले आणि त्यांनी स्थापत्यशास्त्राची पदवी घेतली. त्या काळाचा विचार करता हे खूप उच्च दर्जाचे शिक्षण त्यांनी मिळवले होते. लेखकाने सांगितलेला आदर्शवाद जोपासण्या जोपासण्याचा मुळगावकरांचा गुण यातून दिसून येतो. जे करायचे ते उत्तमच, हा त्यांचा ध्यास या कृतीतून दिसतो. उच्च शिक्षण घेतलेले असूनही त्यांना सुरुवातीला सहा महिने विनावेतन काम करावे लागले. या परिस्थितीने ते खचले नाहीत, निराश झाले नाहीत. अत्यल्प वेतनावरही त्यांनी काम केले. यातून त्यांची चिकाटी दिसते. आपल्या ध्येयाकडे जाताना येईल त्या संकटाला तोंड द्यायची तया त्यांची तयारी होती. या सर्व काळात मुळगावकरांनी आपली योग्य योग्यता सिद्ध केली होती. म्हणूनच सिमेंटचे अधिक कारखाने उभारण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली गेली. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात युरोप अमेरिकेत तंत्रज्ञानाचे एक मंडळ तत्कालीन सरकारने पाठवले. त्यात मुळगावकरांचा समावेश होता. लक्षात घेण्यासारखी गोष्ट म्हणजे त्या मंडळात जे आर डी टाटांसारखा दूरदृष्टीचा उद्योजकही होता. टाटांनी त्या प्रवासातच मुळगावकरांना टाटा कंपनीत येण्याचे आमंत्रण दिले. या घटनावरून मुळगावकरांच्या मोठेपणाची सहज कल्पना येऊ शकेल. त्यातील प्रश्न दुसरा बघा अ, खालील कवितेच्या आधारे दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. बघा ही कविता दिलेली आहे. तर त्यातील पहिला बघा प्रश्न, आकृती पूर्ण करा. कवितेत उल्लेख केलेल्या थोर व्यक्ती बघा.
जिजामाता, शिवाजी महाराज आणि राणी लक्ष्मीबाई. दोन बघा, चौकटी पूर्ण करा. अ शस्त्रांना शक्ती देणारी भवानी माता. ब आई स्वतःला स्वतः स्वतःला यांची कन्या समजते, महाराष्ट्र कन्या. तीन बघा, भारतभू ही वीरांची भूमी आहे, याबाबत तुमचे मत लिहा. या प्रश्नांचे आपण उत्तर बघूया. तर उत्तर बघा, भारतभूमीचा इतिहास हा पराक्रमाचा इतिहास आहे. रामायण महाभारत काळापासून याची साक्ष आपणास मिळते. दुष्टांना सजा देण्यासाठी प्राचीन काळापासून या भूमीत प्रबळ योद्धे निर्माण झाले आहेत. या भारतवर्षावर अनेक परा परकीय आक्रमणे झाली, पण ती धैर्याने व शौर्याने परतून लावण्याचे धाडस मातृभूमी धाडस मातृभूमीतील वीरांनी दाखवले. बलाढ्य इंग्रजी जुलमी सत्तेविरुद्ध देशभक्त व क्रांतिकारकांनी दिलेला लढा अद्वितीय असाच आहे. अगदी कालच्या कारगिल युद्धापर्यंत हेच ठासून म्हणावे लागले की भारतभू ही वीरांची भूमी आहे. तर प्रश्न तिसरा बघा. तर विद्यार्थ्यांनो, या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला सबस्क्रायबर सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला मी टाकलेले नवनवीन असेच पेपरचे व्हिडिओ तुम्हाला जरूर बघायला भेटतील. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. तर चला आपण तिसरा प्रश्न बघूया. अ खालील ओळीतील वृत्त ओळखा. एक सुश्लोक वामनांच वामनाचा अभंगवाणी प्रसिद्ध तुकियाची, ओवी ज्ञानेशाची किंवा आर्या मयूरपंताची. बघा, ह्यातच उत्तर आहे, आर्यवृत्त आहे हे. आ समानार्थी शब्द लिहा. एक कष्ट श्रम, दोन शौर्य पराक्रम. ई बघा, विरुद्धार्थी शब्द लिहायचे आहेत. एक दुःख सुख, दोन स्वातंत्र्य परतंत्र्य. खालील ई बघा, खालील वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग बघा. एक टकळे चालणे म्हणजे सतत बोलणे, सतत बडबड करणे. तर वाक्य तुम्हाला लिहायचं आहे बघा यातील. तर प्रश्न चौथा बघा. एक चौकटीत दिलेल्या शब्दांच्या आधारे जाहिरात लेखन तयार करायचं आहे बघा. पुस्तके, वह्या, इतर स्टेशनरी, विद्यार्थ्यांना खास सवलत आणि रास्त भाव. तर बघा, ही पुस्तक स्टेशनरीची जाहिरात आहे. तर त्यांना आपण टकळे चालणे याचं वाक्य मी खाली लिहिलेलं आहे बघा. वाक्य, म्हाताऱ्या आजीबाईच्या मुखात एक एक दात नाही, पण तोंडाची टकळीसारखी चालू असते. आणि प्रश्न चौथा बघा, त्यातील जाहिरात लेखन करायचे आहे बघा. स्टेशनरीचं आहे, पुस्तकाची स्टेशनरीची जाहिरात आहे. तर आपण ही जाहिरात बघणार आहोत आता. तर बघा, ही जाहिरात लेखन आहे.
तर तुम्हाला अशी जाहिरात तयार करायची आहे. तर विद्यार्थ्यांनो, आपण अशी इयत्ता नववीची घटक चाचणी दुसरी दोन हजार तेवीस चोवीसची आपण ही प्रश्नपत्रिका आणि त्याची उत्तरेसुद्धा बघितलेली आहेत. या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो तुमचे खूप खूप धन्यवाद.